बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सुशील पिसाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज आपण आप्पांच्या दावणीवर आलोय आणि एक नामांकित खरेदी अशी झाली. तर नमस्कार आप्पा.
नमस्कार.
तर आपल्या चॅनलला आपला
मी मदन भोसले, माजी सरपंच, माजी उपसभापती वाई पंचायत समिती, आत्ता विद्यमान खरेदी विक्री संघाचा चेअरमन. माझा नंबर 99602311000. गाव माझं बावधन.
बरं, आता आपण खरेदी केली नवीन यात्रेसाठी, तर आता बावधनमध्ये यात्रेचा माहोल झाल्यासारखा झालाय. तर आपण हा बैल कुठनं खरेदी केला किंवा कुठं कुठं गेलता हा बैल घ्यायच्या अगोदर?
हा खोंड मी घेत असताना कर्नाटकमध्ये बऱ्याच ठिकाणी गेलो. त्याच्यामध्ये मुधळमध्ये गेलो, त्याचबरोबर सनेगावला गेलो, त्याच पद्धतीनं निपाणीला गेलो. त्या ठिकाणी आम्ही बरंचसंच पांडुशेठ म्हणून एक कर्नाटकमध्ये अतिशय चांगला व्यापारी आहे आणि मालकसुद्धा सदृढ आहे. त्या मालकाकडे गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आम्हाला पांडुशेठनं खूप अशी बैलं दाखवली, परंतु त्या ठिकाणी आम्हाला दाखवलेल्या बैलामध्ये कुठलाच बैल आवडला नाही. खरं तर मला एक अंडील बैल, दुसरा चौसा अशा पद्धतीचा खोंड घ्यायचा होता. आणि खरं तर आम्ही सर्वजण माघारी फिरल्याच्या नंतर आम्हाला खऱ्या अर्थानं पांडुशेठनं एक जहांगीर म्हणून एक अतिशय नावाजलेला व्यापारी आहे, निपाणीच्या शेजारी त्याचं गाव आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कंटाळून घरी बावधनला निघालो होतो आणि त्या ठिकाणी जाता जाता आम्ही हा खोंड पाहिला. खरं तर जहांगीरच्या ठिकाणी आम्ही गेल्याच्या नंतर जहांगीरनं हा बैल गटप्रभेमध्ये घेतला आणि तो इथलाच, आपल्या इथला होता. माझ्या माहितीप्रमाणे पुसेगावच्या तिथं,
बावची.
बावची आप्पांच्या तिथं नाही, खरातवाडी, जकटवाडी. तर त्या जकटवाडीत हा खोंड होता आणि तिथून त्यांनी 3,75,000 रुपयाला ते घेऊन गेले होते. आणि आम्ही त्या जहांगीरकडे गेल्याच्या नंतर हा खरं तर बैल आज चौसा आहे, दाताना चौसा आहे, दिसायला खूप देखणा आहे. देखणा म्हणजे मी म्हणण्यात काय अर्थ नाही, परंतु तुम्ही हा जो खोंड पाहत आहात त्याची तुम्ही शिंग बघितली, त्याचं तोंड बघितलं, त्याचे शेपूट बघितलं, त्याचे पाय बघा, खूर बघा आणि त्याचा तोंडाचा आकार जर तुम्ही पाहिला तर माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हा एक नंबरचा खोंड आहे, देखणा आहे, सुंदर आहे, असं 100% मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. गेले कित्येक दिवसापासून ही बैल सांभाळण्याचा आमच्या घरामध्ये माझ्या वडिलांच्या पासून, आजोबांच्या पासून हा छंद आहे आणि या छंदामुळंच खऱ्या अर्थानं मी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं नामांकित बैल माझ्या वडिलांच्या माघारी, माझे वडील जाऊन 1-2 वर्षच झाले, परंतु त्यांना बैलांचा खूप छंद होता, बैलांचं खूप वेड होतं, वेड म्हणण्यापेक्षा नाद होता आणि तो नाद होता तो खऱ्या अर्थानं बगाडामुळं होता. आमच्या बावधनचं बगाड हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये प्रसिद्ध कोरोना काळामध्ये झालं आणि तेव्हापासून खरं तर आमच्या गावामध्ये बैलांची रेलचेल सुरू झाली. प्रत्येकाला असं वाटतंय की माझ्याकडे एक छान असा सुंदर असा बैल असावा आणि त्या पद्धतीनं ही तरुण पिढी त्याच्यामध्ये फार गुंतलेली आहे. खरं तर हा छंद मी अगदी चांगला आहे असं म्हणणार नाही, परंतु एक खिल्लार जोपासायचा असेल तर खऱ्या अर्थानं सर्वांनी ही बैलाचा नाद आणि छंद केला पाहिजे. मी माझ्या बावधन गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करणार आहे की आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीची देखणी बैल पाळत राहा आणि त्या निमित्तानं आपल्या बावधन गावाचं नाव पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. खरं तर आम्ही कर्नाटकमध्ये बैल पाहण्यासाठी जात असतो, परंतु त्या ठिकाणी बैल बघायला एक बैल चांगला सुंदर देखणा बघायचं झालं तर 50-50 किलोमीटर अंतरावरती आपणाला त्या ठिकाणी जावं लागतं. ही बैल आणणाऱ्यालाच खऱ्या अर्थानं माहिती आहे की एक बैल बघायला किती व्याप होतात आणि किती त्रास होतो, ते खऱ्या अर्थानं आम्हा मंडळींना माहिती आहे. आम्ही मंडळी जात असताना किरण असू दे, बाळू कदम असू दे, त्याचबरोबर आमचा श्रीरंग कचरे असू दे, किरण झांजुर्णे असू दे, ही सर्वच्या सर्व मंडळी आम्ही जात असताना त्याच्यातली सगळी मालूमात असणारी ही मंडळी, बैल कसा घ्यावा, काय असावा ह्याची सगळी त्यांना त्यातली जाणीव असल्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही एकमेक त्या ठिकाणी जात असतो. मी आता या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या बावधन गावामध्ये माझा मित्र कैलासवासी संदीप भोसले, त्याचा पुतण्या आदित्य यानं खऱ्या अर्थानं एक दोन बैल आणलेली आहेत.
आदित्य भोसले.
एक बैल पहिला घेऊन आलेला आहे. तो जर बैल बघितला तर तुम्ही अतिशय देखना बडावमध्ये त्याला एक पहिला नंबर, पहिला क्रमांक द्यावा लागेल. आणि मी या ठिकाणी आदित्यचं पण कौतुक करतो की खरं तर त्यानं त्याच्या या कमी वयामध्ये अतिशय चांगली देखणी दोन बैल घेऊन आलेला आहे. याच्यापेक्षा मी आता जास्त तुम्ही जे काय विचाराल ते मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देऊ शकतो.
बरं, आता आपल्याकडे जुनी बैल होऊन गेली, त्यातली आता आपण हा बैल ठेवलाय.
हो हो.
प्रथम आपण पहिली बैल कुठनं कुठनं आणलेत ती आपली जरा आपल्या चॅनलला सांगा. पहिला बैल.
खरं तर माझ्या वडिलांच्या वडिलांनी एक दोन बैल आणली होती आणि ती दोन बैल अतिशय जुनी परंतु चांगली, त्याचं नाव शिंगरा आणि पंजाब होती. ते आम्ही पाहिली, परंतु त्यांच्या उतार वयामध्ये आम्ही पाहिली. माझे वडील नेहमी सांगत होते की ही जी शिंगरा आणि पंजाब ह्या दोन बैलामुळं खऱ्या अर्थानं माझ्या गावामध्ये नाव झालं आणि मला नाव लौकिक मिळवून कुणी दिलं असेल तर माझ्या या शिंगरा आणि पंजाब ह्या दोन्ही जोडीनं. ही जोड त्यांनी घेऊन आलेले आमच्या इथं एक मातंग समाजातला एक व्यापारी, त्या व्यापाऱ्यानं ही बैल त्यांना घेऊन दिली होती. परंतु बगाडामध्ये ती अतिशय चांगल्या पद्धतीचं धुर्वीचं आणि चावरीचं काम करत होते आणि त्याच्यामुळं कोणी सांगायचं माधव बापूंची बैल, माधवबाईजीची बैल, अशा पद्धतीचं एक त्यांचा नाव लौकिक त्या ठिकाणी त्या बैलांच्यामुळे झाला. आणि त्याच्यानंतर मी एक हा बैल जर ते हयात असतानाच घेऊन आलो, त्याचं नाव आत्ता हिरा आहे. आणि हा हिरा मी कर्नाटकमधनं आमचा कुमार शेठ म्हणून एक अतिशय नावाजलेला एक व्यापारी, व्यापारी नव्हे पण मालक आहे, त्यांना सुद्धा बैलगाडीचा म्हणजे त्यांच्या तिकडं ती एक लॉक गाडी, त्या लॉक गाडीचा फार मोठा त्यांना छंद आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांच्यापासून मी हा 1913 साली हा बैल घेऊन आलो. आणि 13 साली बैल आणल्याच्या नंतर तोही माझ्या माहितीप्रमाणे चौसाच बैल होता. आणि चौसा असताना खरं तर बऱ्याचशाच लोकांनी त्यावेळेला आमच्या गावातल्याच लोकांनी मला सांगितलं की हा बैल जरा कमी ह्याचा आहे, त्याला करंट नाही अमुक. तर मग मी म्हणलं असू दे, करंट जरी नसला तरी सुद्धा मी तो चौसा खोंड घेऊन आलो. त्या वेळेला त्याला 1,85,000 रुपये मी त्या वासराला खोंडाला दिले होते. परंतु त्या बैलानं माझं या बावधन गावामध्ये एवढं मोठं माझं आणि माझ्या वडिलांचं, वडील असतानाच तो बैल मी घेऊन आलेलो आहे, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत त्यानं 13 धुर्व्या ओढलेल्या आहेत. या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा बगाडामध्ये मी धुर्वीलाच हा बैल घातला होता. तुम्हाला जर बगाडाचा फोटो कुठं पाहायला मिळाला तर निश्चितपणानं तो चांगल्या पद्धतीनं धुर्वी ओढतोय हे आजही तुम्हाला दिसेल.
बरं, आता आपण बैल पहिला तुम्ही परिचय सांगितला की बैल आपल्याकडे शिंगरा आणि पंजाब होऊन गेली, त्यानंतर हा बैल.
पंजाब.
आता ही बैल आपण कुठून आणलेत, ही दोन बैल?
हा कर्नाटकच्याच बाजूमध्ये एक जत्राट, त्या ठिकाणी हा एक बैल आम्हाला मिळाला. त्या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षी मी हा बगाडाला बैल घेऊन आलो. त्यावेळेला माझ्याकडे तीनच बैल होत, दोनच होती बैल, तिसरा बैल हवा होता मला, म्हणून मग हा मी तिसरा बैल त्या ठिकाणी येऊन घेऊन आलो.
आणि हा बैल आता?
आणि हा सातारवरनं आमच्या पाहुण्यांच्याकडून मी हा बैल खरं तर आणलेला आहे.
सातारचे माझे उत्तमराव इंदलकर पाटील यांच्याकडे हा बैल होता आणि हा बैल मी त्यांच्याकडून त्यावेळेला जबरदस्तीनं मला पास पडल्याच्या नंतर दाजींना म्हणलं मला हा बैल हवा आहे. आता दाजींचं आणि माझं नातं असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मला ताबडतोब नाही म्हटलेच नाहीत की दाजी तुम्ही हा घेऊन जावा बैल. त्यावेळेला मी घेऊन जावा याचा अर्थ मी विकतच आणला. शेवटी पाहुणे असले तरी देखील व्यवहार व्यवहारानं असावा, त्या पद्धतीनं मी त्यांच्याकडून हा बैल घेऊन आलोय.
बरं, आता ह्या वर्षी आपण चारही बैल ठेवायचे, कसं काय नियोजन असणार?
आता मुलं तर माझी म्हणतात की चारही बैल ठेवा म्हणून, परंतु माझ्या डोक्यामध्ये चार बैल ठेवण्याचा काही विषय नाही. जर ह्या बैलाला कुठं जर कुणी चांगला बैल, अतिशय चांगला बैल आहे, टायराला झुपलेला आहे, गाडीला झुपलेला आहे, शेती कामाला झुपलेला आहे, बगाडात सुद्धा अतिशय चांगलं काम करतो, तर हा बैल माझा एक देण्याचा मानस आहे. पण पैसे आले तर, जर कुणी पडवून मागितला, कमी पैशामध्ये मागितला तर माझी देण्याची काही इच्छा नाही. अतिशय चांगला तोही देखणा बैल आहे, सुंदर आहे, मापाचा आहे, मोठ्या मापाचा असल्यामुळं मी तो काय देणार नाही. पैसे आले तर देणार आहे. चार बैल सांभाळणं काय इतकं आता सोपं राहिलेलं नाही. चार बैल सांभाळायचं म्हणजे 4 5 20, 2000 रुपये हा खर्च रोजचा आहे. परंतु खर्च आम्ही काय हा एवढा बारकाईनं पाहत नसतो. आपल्या दावणीला असणारी चार बैल, दोन बैल, तीन बैल, दोन बैल कायमस्वरूपी आमच्या दावणीला असतातच. तुम्हाला मी या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की माझी दोन वेळा तुकाराम महाराजांच्या पालखीला बैल गेलेली आहेत. एक जगतापांनी माझी त्यावेळेला बैल नेली होती आणि ती त्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पालखीला बैल बसली होती. आणि तदनंतर आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला सुद्धा आमची बैल गेली होती. आणि हे खऱ्या अर्थानं मला फार मोठा सार्थ अभिमान वाटतो की आपल्या दावणीची त्या ठिकाणी महाराजांच्या पालखीला बैल गेली, पालखीला त्यांचा त्या रथाला जोडली गेली. हाच खऱ्या अर्थानं मला फार मोठा मोठेपणा वाटतो.
बरं, आता ह्या नवीन पिढी ह्या क्षेत्रात आता जास्त प्रमाणात बैलगाडा क्षेत्रात असेल किंवा आपल्या बावधनच्या बगाडातल्या बैलांना घेण्याचा प्रयत्न करते, तर कशा दृष्टीने काय सल्ला द्याल त्या नवीन पिढीला आता?
बगाड. खरं तर म्हणजे मी असं सांगेन की नवीन तरुण पिढीनं खरं तर ह्याच्यामध्ये जास्त पडू नये. पडू नये का मी म्हणतोय, तर आपला पहिल्यांदा त्याने स्वतःचा प्रपंच करावा आणि त्याच्यानंतर जर तुम्ही प्रपंचात चांगल्या पद्धतीनं उत्कर्ष केला, प्रपंच नेटका केला आणि तदनंतर जर तुम्ही ह्या बैलाच्या क्षेत्रामध्ये आपल्या बगाडासाठी, नाथांच्या बगाडासाठी जर तुम्ही घेतली तर माझी काही हरकत राहणार नाही.
बरं, आता शर्यत क्षेत्रात आणि ह्या मोठी बैल पाळण्यात असं काय फरक आहे, साम्य काय?
शर्यत क्षेत्रामध्ये खरं तर शर्यतीचा मला काय मोठा छंद नाही, परंतु एक देखणे स्पर्धेसाठी म्हणा किंवा त्याला आपण काय म्हणतो, स्पर्धेसाठी बैल ठेवायला काय हरकत नाही, परंतु जी शर्यत असती बैलांची, त्या बैलांच्या शर्यतीमध्ये खरं तर खूप काही गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळं त्या शर्यतीच्या क्षेत्रामध्ये जास्त काय मी बोलणार नाही, परंतु शर्यतीच्या क्षेत्रामुळं शर्यतीच्या गाड्यांच्या पद्धतीमुळं खरं तर ही खिलार बैल जोपासली जात आहेत, म्हणून ही शर्यत असावी असं माझं मत आहे. की बैल घेत असताना चांगल्या पद्धतीची बैल घेऊन तुम्ही शेतीला सुद्धा त्याचा वापर केला पाहिजे. नुसती शोसाठी बैल ठेवणं खरं परवडणार न परवडणारी गोष्ट आहे. आता तसं जर बघितलं तर आता ही चार बैल, चार बैलांना माझ्याकडे एवढं मोठं काम नाहीये. खरं तर मी राजकारणामध्ये थोडंफार काम करत असतो, त्यामुळं मला सामाजिक कार्य सुद्धा बघावं लागतं आणि त्याच्यातून वेळ मिळाल्याच्या नंतर ह्या बैलांच्या कामाकडे पाहावं लागतं. खरं तर ही बैल सांभाळण्याकरता एक माझा मित्र आहे, तो या ठिकाणी त्या बैलांचं काम करत असतो, परंतु हे सगळ्यांना शक्य नसतं. म्हणून मी असा सल्ला देईन की तुम्ही बैल पाळा, सांभाळा, परंतु त्यांच्याकडून काम करून घ्या, त्याचा मोबदला घ्या आणि मगच तुमची हौस मौज करा. खरं तर आमच्या गावामध्ये बगाड हा क्षेत्र असल्यामुळं बगाडासाठी आवर्जून आमच्या गावातील प्रत्येक जणाला असं वाटतं की माझ्याकडे एक बैल असावा, तो माझ्या नाथांच्या रथाला पाच पावलं त्याची झाली पाहिजेत, अशी प्रत्येक ग्रामस्थाची भावना असते आणि ती भावना प्रत्येकाची पूर्णत्वाला जावी अशी मी नाथचरणी प्रार्थना करतो.
बैल बघू कसा नवीन आणलाय किंवा काय जात गुत आहे किंवा त्याचं देखून पण आहे ते आज आपण पाहणार आहोत.
हो हो
या.
हो. हे जे कपाळपट्टी आहे, ही कपाळपट्टी अशी उंच असून मध्ये त्याच्यामध्ये असा एक हे असला पाहिजे, त्याला काय म्हणतो आपण, महादेवाच्या पिंडीसारखा ह्या आकार असला पाहिजे.
हा, पिंडीसारखा, पिंडी.
खाली असं ह्याला हे नाक छान असलं पाहिजे, हे कान छोटे असले पाहिजेत. त्याचबरोबर हे जे शिंग आहे, हे शिंग असं मागं जाऊन असं वर सरळ गेलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही जर हे शिंग बघितलं तर असा इथं ह्याला बेंड पडलेला आहे आणि त्याच्यानंतर हे शिंग असं सरळ चाललंय बघा, माझं बोट आहे ना हे सरळ आहे आणि अशी सरळ वर शिंग जाणार आहे. त्याच्यामुळं हा अतिशय देखणा असा सुंदर असा बैल हा होणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी दुसरं सांगू इच्छितो की ह्या शिंगामध्ये, दोन शिंगामध्ये एकच बोटाचं अंतर आहे.
किती? एक बोटाचं. ह्याला खऱ्या अर्थानं जातीवंत खिल्लार बैल असा समजला जातो, असं माझं मत आहे. आणि माझं मत म्हणण्यापेक्षा मी प्रदर्शनामध्ये 2 वेळा माझी बैल त्याच्यामध्ये लागलेली आहेत. त्याच्यामध्ये पुण्याच्या शरद पवारांच्या नावानं जे एक प्रदर्शन ह्याच्यामध्ये भरवलं होतं लोणंदमध्ये, त्या ठिकाणी मी बैल घेऊन गेलो होतो. त्या ठिकाणी सुद्धा माझा पहिला नंबर आला होता बडावांच्यामध्ये. आणि हा सुद्धा बैल मी जिथं प्रदर्शन असेल, पुण्यामध्ये प्रदर्शन आहे माझ्या माहितीप्रमाणे, त्या खासदार आमदारांनी काहीतरी लांडगे कोण आहेत त्यांनी ते प्रदर्शन भरवण्याचा मानस आहे, त्या ठिकाणी मी हा खोंड घेऊन जाणार आहे. खरं तर त्याच्यामध्ये हे वशिंड आहे, हे वशिंड असं सरळ असलं पाहिजे मित्रांनो, असं कल्लं नाही पाहिजे, इकडं नाही तिकडं नाही कुठंच नाही, अशा पद्धतीचा हा एक खोंड आहे. त्याच्याबरोबर दुसरं असं मी सांगतो की ही जी गळंगुट आहे, ह्याला आपण पोळी म्हणतो, पोळी सर, ह्याला अजिबात नसली पाहिजे. हे अतिशय चांगल्या पद्धतीनं समजलं जातं. ज्या बैलाला गळंगूट नाही तो बैल अतिशय देखणा आणि चांगला आहे असं म्हटलं तर काय वावगं होत नाही. त्याचबरोबर हे जे तळ आहेत, हे तळ हे काळे असले पाहिजेत, खुर काळे असले पाहिजेत, ही नकी नकी चढली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं हे पाय असले पाहिजेत. हे पाय सुद्धा असे छान आणि जाड असले पाहिजेत, ह्या पद्धतीनं जाड आहेत. आणि हा जो खोंड आहे हा आज बघा, हा चौसा खोंड आहे, अजूनही याचे दात माझ्या माहितीप्रमाणे वर्षभर पडणार नाहीत. ह्याला चौसा खोंड म्हणतात. आणि काहीतरी खोटं सांगतोय मी असं नाही, तर दात बघून आम्ही हा बैल खरेदी केलेला आहे. त्याच्याबरोबर ही जी लांबी आहे, ही लांबी साधारणपणे भरपूर असली पाहिजे, ह्या पद्धतीने ह्याची लांबी सुद्धा त्याच पद्धतीनं आहे. त्याचबरोबर आपण जे बेंबाट म्हणतो सर, हे बेंबाट आहे, हे बेंबाट जास्त नसावं अशा पद्धतीचं हे. त्याच्याबरोबर हे पाय जे आहेत, हे पाय थाट नसले पाहिजेत, ह्या पायाला थोडासा बेंड असला पाहिजे. ही त्याचबरोबर ह्याचं जे शिपूट आहे, हे शिपूट हे कमी जाड नसलं पाहिजे जास्त, असं करंगळीसारखंच हे बारीक आहे. म्हणजे मी बैलाची ही माहिती तुम्हाला देतोय सर, प्रत्यक्ष माहिती देतोय. जर ह्या बैलाला, ह्या खोंडाला जर कोणी नावं ठेवली तर मी त्याला पाहिजे ते बक्षीस देईन, त्यानं कोणी येऊ दे ह्या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी हा बैल त्या ठिकाणी 5 लाख रुपये देऊन आणलेला आहे. 5 लाख रुपये म्हणजे छंदा पुढं नादा पुढं काही नाहीत. ज्याला छंद आहे त्या माणूस कितीही पैसे, फक्त तो खोंड आवडला पाहिजे. आणि खरं तर हा खोंड मला खूप आवडलेला आहे की ज्या माझ्या वडिलांनी चांगल्या पद्धतीनं बैल सांभाळली, ते नेहमी मला सांगायचे की बैल अशा पद्धतीनं असला पाहिजे की त्याची शिंग खिल्लार असली पाहिजेत, तोंडाला देखणा असला पाहिजे, ह्या ठिकाणी अंतर कमी असलं पाहिजे, त्याला बेंबाट नसलं पाहिजे, वशिंड कल्लेलं नसलं पाहिजे, बैल लांब असला पाहिजे, तळ छान असले पाहिजेत आणि बैल असा वर रुंद असला पाहिजे. अशा पद्धतीचा हा खोंड आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी हा खोंड आणलेला आहे. 3 बैल माझ्याकडे असताना देखील मी हा चौथा आणलाय. माझ्या डोक्यामध्ये असंच होतं की बाबा हा बैल जे आहे की हा बैलाला पुन्हा आपल्याला शोधून मिळणार नाही म्हणून आणलाय. नाही तर बगाडाच्या अगोदर सुद्धा मी एक महिनाभर 2 महिने बैल आणला असता, परंतु असं वासरू पुन्हा बघायला मिळणार नाही, घ्यायचं म्हटलं तरी मिळणार नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी आणलेलं आहे. आणि मला माझ्या दोन्ही मुलांचा, त्याच्यामध्ये दोन्ही नव्हे तिन्ही, महेशला अतिशय या बैलांचा छंद आहे. महेश मला म्हणे की आप्पा तुम्ही काय पण करा पण एक अंडील बैल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळे मी हा अंडील बैल घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर आहे. माझ्या माहितीप्रमाणे तो अजूनही एक 6 इंच बैल नाही पण 4 इंच तर 100% मुठभर वाढणार आहे आणि मुठभर वाढल्याच्या नंतर 66 इंच बैल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं हा बैल, तुम्ही बैलाची माझी मुलाखत ऐकत आहात, त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांना मनापासून असं धन्यवाद देतो. तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि मी थांबतो.
तर बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल आप्पा तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आभारी आहोत. असंच कृपा लोभ प्रेम कायम राहू दे आणि खऱ्या अर्थानं तू बावधन गावामधले असणाऱ्या खिल्लारची महाराष्ट्रावर संपूर्ण माहिती देत असतोस, प्रसारित करत असतो, त्याच्याबद्दल तुझं मी व्यक्तिशः कौतुक करतो, धन्यवाद देतो आणि तुझे पण मी आभार मानतो.
त्याला एकट्याला वाटतंय की सोन्या जागेवर झाला.
हो हो हो.
उडी घालाय बघतोय, वर जायला बघतोय कोण.
बांधू का?
हा बांधा की, हात बांधला तरी चालेल.
हो हो हो, अरे तिकडं कुठे येड्या?
आता त्याला ट्रेनिंग कुठल्या व्हायला बरं आपले?
त्याच्यावर देणार. हा बैल मधला आगाव आहे, त्याला सांभाळून नाही घ्यायचा.